Karjat तालुक्यातील नेरळ कळंब रस्त्यावर कोल्हारे ग्रामपंचायतमधील धामोते गावाच्या हद्दीत मालकी जागेत अतिक्रमण केले जात आहे. ज्येष्ठ नागरिक असलेल्या दीपाली गंधरे यांच्या मालकीच्या मौजे धामोते सर्वे नंबर 50/1 मधील जागेवर त्यांच्या असहायतेचा फायदा घेत दमदाटीने अनधिकृत बांधकाम सुरू आहे. या जागेवर 25-30 वर्षांपासून गॅरेज सुरू असताना समोरच आडवे गाळे बांधून गॅरेजचा मुख्य रस्ता अडवण्याचा प्रयत्न केला जातोय. यामुळे तिथे काम करणाऱ्या लोकांच्या रोजगारावरही गदा येत आहे. जमीन मालक वयस्कर असल्याने त्याचा फायदा घेतला जात असून जमीन मालक आणि भाडेकरू यांच्याकडून कोल्हारे ग्रामपंचायत आणि नेरळ पोलीस यांच्याकडे दाद मागितली आहे. दरम्यान त्या जमिनीवरील भाडेकरू यास जीवे मारण्याची धमकी दिली जात असताना तक्रारी देऊन देखील पोलीस प्रशासन बघ्याची भूमिका घेत असल्याचे बोलले जाते. दरम्यान पोलीस प्रशासन तसेच ग्रामपंचायत प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करून बेकायदेशीर बांधकाम थांबवावे आणि संबंधित दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी पीडित महिलांनी केली आहे. प्रशासनाच्या उदासीनतेमुळे न्याय मिळवण्यासाठी सामान्य नागरिकांना मोठा संघर्ष करावा लागत आहे, हे या घटनेतून स्पष्ट होते. याबाबत कोल्हारे ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी संबंधिताला नोटीस देणार असल्याचे सांगितले आहे. तर संबंधित पोलीस अधिकारी यांनी उडवाउडवीची उत्तरं देत एक प्रकारे दमदाटी करणाऱ्या इसमास पाठिंबाच असल्याचे दर्शवल्याने सदर अबला महिलांना न्याय मिळेल का याबाबत शंका उपस्थित होत आहे. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.